तर हे नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सात मे. पहिलं तर एकदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांचं, कारण आपली हजाराची फॅमिली कंप्लीट झाले, त्यामुळे तुमचं खूप खूप आभार, तर धन्यवाद. आणि आज आहे सात मे दोन हजार पंचवीस आणि आज आहे आमच्या दादाची आणि वहिनीची anniversary आणि त्याचबरोबर समेधा आणि वहिनी लतिका वहिनीची त्यांची देखील anniversary आहे, तर त्यांनाही खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
टाकू टाकू खाली.
आणि त्याचबरोबर आज मुंबईमध्ये पहिलीच पाऊस पहिलाच पाऊस पडला आहे.
दुसरा पाऊस, काल पहिला पाऊस पडला.
काल एवढा पडला थोडी होता, कमी पडला ना, आज खूप पडला.
पडला संध्याकाळी, तिकडे जास्त पडला.
आज तू भिजलास ना?
गेलो मग पूर्ण.
हा, मी पण भिजलो. तर आज आहे पहिला पाऊस पडला सात मे रोजी. तर मजा केली पावसात, येताना कामावरनं भिजत आले आणि पहिल्याच पावसात मुंबईची हालत बेकार झाली, कारण सर्व ट्रेन कॅन्सल मोस्ट ऑफ होत होत्या आणि लेट देखील होत्या.
मम्मी आणि
तर त्यामुळे कसं बसं आलो, लेट झालं यायला. साडेसातला निघालेलो, घरी यायला साडेनऊ वाजले. हो ना काय? आणि बाब्या पण, बाब्या तो किती वाजता निघाला?
सव्वा नऊ, मी साडेआठला निघालो.
हा साडेआठला निघाला. आणि ह्या बाईकमध्ये गेलेला विद्याविहार कुठे घाटकोपरला, घाटकोपरला कामाला आहे, बाईकने गेलेला आणि पूर्ण भिजून आल्या, मजा घेतला आहे पावसाची.
घाटकोपर. पॅन्ट
आणि कपडे ओळखीचे असेल तुमचे, हे माझे कपडे घातला आहे, साईज बघा, हे माझे कपडे घातला, त्यांनी चेंजेस वगैरे केले आणि मी पण चेंज केलं आहे. आणि आज आहे बड्डे, बघूया काय काय सेलिब्रेशन होतं.
बर्थडे ना anniversary.
सॉरी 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 विसरलो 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 विसरलो.
आणि
तर ती तुझ्या मम्मी पप्पांची anniversary आहे आज, तर त्यांना विचारूया कसं काय, किती वर्ष झाली, त्यांची भेट घेऊया आणि त्यांना बोलूया वरतून खाली.
अरे काय यार, बर्थडे
आणि सर्वजण वरती आहेत. आणि आज अजय बाबा कोणी कोणी लावले, आदित्य, तितू, पप्पा.
बर्थडे
आणि तो कुठे गेला?
कोण
हे काय त्याचं नाव? आर्या.
आर्या
ती
आर्या नाही, खिडकी.
आर्या
आणि आता अरे असली कशाला पाहिजे? आता कोणाचे पाय फाटतायत?
कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे?
पाय फाटतायत, या येडच आहे हा तेजा.
एवढा मोठा, एवढा मोठा
आणि आणि बाकीचे आहेत वरती, आता एक एक येतील खाली. तर पहिला आपण कोणाला बोलूया बघूया. ए
पहिला अॅनिव्हर्सरीचा.
चला रे खाली या लवकर लवकर, तुमची मुलाखत घ्यायची या लवकर. आमच्या संस्कार या दोघांनी पण.
लँड हो. मी इकडे आहे, तू इकडे.
मावशी चला या खाली लवकर लवकर. आमच्या घरात फिश, शार्क फिश.
आणि दुसरी पण लाईट आणि
थांब थांब, नको वरती चढू. काय दाखवते
दुसरी लाईट पण चालू शकते.
ते तू? काय ते दाखवते तिथं मस्ती नाही लाईटी जवळ.
ही अशी असते आणि अशी आहे, दुसरी पण लाईट चालू शकते.
ओके ओके, असं आहे का? डिस्को लाईट आहे.
आणि खाणं पण खेळणं पण आहे, नाही लागत.
हा हा, शॉक लागेल तिकडे. हां हे बघा,
ते वॉटरप्रूफ आहे.
तर चला, हे आले दोघं जण. आज यांची आपण आज आपण यांची मुलाखत घेऊया. बघा काय होतं नवरदेव किती वर्ष झालेत लग्नाला, आठवतात का किती वर्ष आले?
आठ वर्ष.
हा सगळं आठवण ठेव, आज सगळं प्रश्न विचारणार आम्ही तुला. चला वहिनी, वहिनी कुठे आहेत? मम्मी या लवकर, आमचे
तुम्ही का मम्मी बोलता?
आमचे सबस्क्रायबर वाट बघतायत.
का मम्मी बोलता?
हे बघ काय बोलते.
तुम्ही का मम्मी बोलता?
मग मोठी आहे ना माझ्यापेक्षा, मग मम्मी नाही. हे बघ काय करताय. ही हिची मैत्रीण, बडी सिस्टर ना, वरती लाग.
बडी सिस्टर
बडी सिस्टरचे दात दाखव, दाखव. हे बघा, आणि या छोटी सिस्टरची किती खिडक्या दाखवतात हा मोजूया.
आणि माझी बघा. आणि
एक खिडकी, दोन खिडकी आणि इथं आतमध्ये पण खिडकी आहे. आणि ह्याची हिच्या समोरच खिडकी आहेत.
इथं पण आहे, इथं पण आहे, इथं इथं पण आहे.
हा तिथं पण आतमध्ये पण आहे. शी, नाकातली घाण दिसते तिच्या.
आणि आणि हा आणि हा वाजायला आणि हा आणि हा हलायला लागलाय. तुमचे बघा काका.
माझे चांगले आहेत.
नाही, एक दात किती हे काय हे काय हे काय हे काय नाही, तुटला नाही तो, वाकला झाला.
तसाच तर ऋषी आलाय. चला मग आज यांची मुलाखत. ज्यांना ज्यांना जे जे प्रश्न विचारते ते रेडी ठेवा.
कसले प्रश्न?
नवऱ्या बायकोला आज आज त्यांची परीक्षा.
त्याला काय प्रश्न?
काय गेम नाही खेळत तर मग हेच करायला लागेल ना, नाही तर काय गेम आहे तुमच्याकडे?
गेम हाय, गेम माझ्याकडे आहे, माझ्याकडे पण आहे,
आवडता कलर हे सर्व सांगूया ना. फेवरेट फेवरेट
काय
ज्याचा फेवरेट तो
माझ्याकडे पण आहे,
काय
सांगेल.
माझ्याकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे,
बरोबर.
काय
माझ्याकडे पण आहे.
भाऊ भाऊ यांनी सांगितलं बघ.
इथं चिकट टेप ठेवायची, लावायची आणि इथं
चिकन चिकन ते
चिकन टेप नाही, चिकन.
काय पण ठेवायची. जम्प केला तर काय पण घ्यायचं.
असं कसं? ठीक है, नंबर दिए ना.
इतना जगह नहीं है अपने पास जंपिंग के लिए.
I
हाँ तेरा कौन सा गेम है?
हा
तेरा पास कौन सा गेम है? कुछ नहीं.
अरे
ठीक आहे, आटा आटो. तर मावशी देखील आहे. नवरी काय साडी नसतं की काय? आल्या फायनली आल्या. चला दादा रेडी? आज यांचा काय चालू आहे?
जागा लागते.
हा इकडं बांटे, हा बांटे इकडं.
अरे बाई.
हो, आज anniversary आहे.
काय
जरा हसा, भांडताय काय? डेली भांडताय. तर मी एक मीडिया,
ओ या, राहू द्या कोलंबी उद्या पाठवा.
मी आज तक. तुम्ही कुठं आलात?
आता मी घेऊन येईल लगेच पाच मिनिटात.
हा,
तुम्ही कुठं आलात?
हाँ, इतना कितना लंबा है?
महाराष्ट्र टाइम्स.
महाराष्ट्र टाइम. तुम्ही कुठं आलात?
आम्ही गणेश नगर मधले.
घर
हे गणेश नगर मीडिया. तुम्ही?
रवी वासे.
अरे कितला पा पार्टी आहे?
दोस्ती टाइम बोला.
वाशी वाशी.
वाशीवर आलाय. पप्पा तुम्ही काय? पप्पा नाही. <laughs> तू हा
दादर. लालबाग, लालबाग, प्रभादेवी.
प्रभादेवी मीडिया. हे चल.
संगमनगर.
तर चला मग आज पहिला प्रश्न कोण विचारतोय?
इथंच राहतो आम्ही.
मी विचारू, कोण विचारताय? सुरुवात करू?
हा.
काम फुका ना.
फोन आला. हे असं डिस्टर्ब नाही व्हायचा मधीच.
पहिले काय नाव घ्यायचं ना.
आधी चेहरे बघ यांचे.
हॅलो.
बाय, टेन्शन मध्ये आले काय विचारता?
अरे नाव घे.
उत्तर सगळे हे देणार आहे, मी फक्त ऐकणार आहे.
भाऊ भाऊ थांब, थांब, stop.
आधी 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 हा बोल. चला जाऊ दे, मी पहिला प्रश्न विचारता. हे लग्नाचा साल दादा, वर्ष सांग.
दोन हजार
लग्नाचं वर्ष.
हो दादा, दादा तुम्ही काय ह्यांना फाईन आहे दहा रुपये.
दादा सांगेल. फाईन.
जो ह्याचं उत्तर त्याचं सांगेल, त्याचं उत्तर ह्याला सांगेल, त्या दहा रुपये फाईन.
मला विचारा ना असे साधे प्रश्न.
असं थोडी आहे. असं. हा तू सांग चल.
दोन हजार सतरा.
आम्हालाच नाही माहिती हो काय काय.
माहिती नाही.
राईट.
अल्बम काढ, अल्बम.
अल्बम काढ. नाही गावी आहे. आता दुसऱ्या कोण? मावशी तुला काय विचारायचं? मावशी विचार. अरे कसला हा गणेश नगरचा.
ये पब्लिक है.
ये गणेश नगरचा कसा तुम्ही तुम्ही काय विचारता?
ये पब्लिक है. असिस्टंट है.
तुम्ही विचारा.
हम तो लास्ट में आएंगे पहले उनको.
हा, विचार काय विचारता?
Favourite dinner. Dinner
मेरा तो
कोणाचा?
हा दोघांचा पण, एकमेकांचा.
हा तुम्ही ह्याचा सांगा, तुम्ही त्याचा सांगा. डिनर डिनर
म्हणजे एकच आयटम
म्हणजे काय?
जेवण काय त्यांना काय आवडतं?
हा म्हणजे आवडती भाजी सांगा चला, नाही तर भात सांगा आवडता.
एका एकाचा.
कोंडीचा भात.
बांगडा, सुका बांगडा.
हा, ओके तू सांग.
सुका बांगडा.
तुला सुका बांगडा
तू त्यांचा सांग ना.
त्यांना विचारू शकता तुम्हाला खरोखर तुम्हाला आवडतो का सुका बांगडा? बोला.
नाही नाही बोलतो.
असं नाही.
ना बोल, दहा रुपये येतील.
आवडतो आवडतो आवडतो.
दहा रुपये येतील.
आवडतो.
हा, तू बोल.
तुला काय आवडतो? या माहितीच नाही दादा.
तुझा
काय ग, कसं व्हायचं?
थांब, कसली तरी भाजी. कोणती?
कोणती?
पनीरची भाजी.
हा नाही, नाही.
वहिनी द्या बुक्की येल भारी.
सुका जवळ नाही तसा.
वहिनी असं करा, वहिनी असं करा.
मार्गेरीची भाजी काय?
नाही नाही, त्या आईने काय आणलेलं कामावरून ते काय ती
शेपूची भाजी.
भेंडीची भाजी.
अरे सांगा ग.
थांब, कोथमीर.
नाही, काय त्याला म्हणतात ते?
ते.
आईने काय आणलेली ते कडधान्य सारखे तुरीची भाजी.
तुरीची भाजी.
तुरीची भाजी.
मेरे को
सॉरी सॉरी, माफ करिए, माफ
लाईफलाईन घेतले, लाईफलाईन.
माफ कीजिए, माफ कीजिए.
कसा हा मीडिया आहे.
लाईफलाईन यूज केली.
हा आमच्या म- हा आमच्या मधला आहे कुठं कोणत्या मधला आहे पार्टी?
मालूम नहीं, अभी मालूम पड़ा आपकी तरफ से हो.
Audience lifeline.
ठीक आहे, तेरा ऊपर दस रुपये, तेरा ऊपर दस रुपये.
माझ्यावर कसला मी
मगाचा.
पिट्टूस पिट्टूस.
अभी तेजा कुछ.
आता सिरियस हा.
Favourite colour. हा एका
मेरे क्वेश्चन छीन रहे हो.
इसका फेवरेट कलर है ग्रीन. काय पण.
काय पण वहिनी बघा किती माहिती आहे.
एकदम कॉन्फिडन्स.
हॅलो.
तर मित्रांनो, नवरदेव गेलाय थोडं कामानिमित्त बाहेर, तोपर्यंत छोटासा ब्रेक घेतो, थोड्या वेळाने पुन्हा भेटूया.
A few moments later.
तर मित्रांनो, welcome back. पुन्हा एकदा छोट्याशा ब्रेक नंतर तुमचं स्वागत करत आहे आणि नवरदेव आमचा आला आहे.
थांब जरा, एक कॉल.
एक कॉल वापस कॉल. नवरदेव आमच्यासाठी सोय करायला गेलेला. हे बघा, दिसल तुम्हाला हे दोन टोपाची आणि हे काय माहिती काय आणलं नाही छोट्या वेळेत, बघूया नंतर काय आहे ते. झाले. आणि इथे काका पण आले. काकाने आज शर्ट वेगळा घातला, प्लेन व्हाईट नाही पूर्ण. रेषा कुठं? हे काकाने हायवे घातला, हायवे वाला.
आज लग्नाला आले.
नाही, पाऊस पडला ते दिसायला नको ना, पावसाला डाग पडतील म्हणून ते तसं आहे. ल काका, पावसाचे डाग, पावलांचे डाग पडतील ना पूर्ण प्लेन याच्यावरती.
व्हाईट शर्ट राज इधर का दरार है.
म्हणून आता. हा? पावसातून व्हाईट शर्ट नाही, प्लेन व्हाईट शर्ट बंद पावसातून आहेत का?
ए पप्पा करतायत.
आहेत म्हणजे बंद आहेत, चालू आहेत.
नाही बंद. ते आवडीने घातलं.
कुठे आहे?
अरे वा, सही आहे, सही आहे.
कधीतरी.
आज विसरून गेले फोन.
हा हा.
तर चला मग पुन्हा मिल मुलाखतीला सुरुवात करूया.
म्हणून नेला नसेल.
बाब्या, चला आपल्या काढा तिजोरीतून काही प्रश्न काढा.
या, तुम्हाला बघू देतो.
अरे विचार, टाइम नाही आमच्याकडे.
असं बोलायला पाहिजे भाऊ.
सांगू नका.
ज्याला प्रश्न विचारणार त्यानेच उत्तर द्यायचं, नाही तर वापस.
आता एक दोघांनाच विचारणार.
पण पहिलं एका असं चौकशी एकमेकाशी हे नाही करायचं, डिस्कस नाही, हा चर्चा नाही करायची, बरोबर. तर चला, चर्चा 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 म्हणजे एकमेकाशी संवाद नाही साधायचा त्याविषयी.
चर्चा.
चला या, विचारा.
अं, तुम्ही दोघं पहिल्यांदा कुठे भेटलात?
चला, वा वा.
कोणासाठी विचारलाय हा प्रश्न?
दोघांना पण तुम्ही सांगू हा.
मी सांगू?
नाही, मी सांगतो.
सांगा.
नाही, मी सांगतो.
मी सांगते.
तुम्ही सांगा म्हणजे तो छापल सांगेल, म्हणजे बरोबर उत्तर.
कोणासाठी आहे प्रश्न?
घाटकोपर अमृतनगर मध्ये तिच्या मावशीच्या घरात.
हा.
Yes, right answer. टाळ्या. अरे टाळ्या.
पैसे नाही आपल्याला.
टाळ्यांचा पब्लिक तिकडे वरती बसलेला आहे.
आन्सर रॉंग झाला तर पैसे येतील ना, तर टाळ्या वाजवायच्या. आता पुढचा.
आपण तर मीडियावाले आहोत ना.
तुम्ही बोला.
नाही, तिकडे विचार.
आता काय झाला? हा चला, अजून काढा.
अजून प्रश्न विचारा.
अं, वहिनींचं फेवरेट गाणं कोणतं आणि ते बोलून दाखव.
ते गाणंच ऐकत नाही कोणते, एक पण नाही फेवरेट गाणं.
सिरियल विचार, सिरियल सिरियल.
सिरियल.
वहिनीची सिरियल.
सिरियलचं नाव सांग चल.
ठाम टाकल्या भांग पडल्या.
चल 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 चल, खरं सांग, खरं सांग काय
हा, सिरियसली सांगा ना.
ते काय होतं, पहिली सिरियल कोणती तरी होती, कुमकुम भाग्य.
नाही.
बरोबर ना?
तुम्ही नाही सांगायचं.
हा, होती ना कधी.
होती ना, लाईक होती ना, बस झालं, ठीक आहे. आता कुठल्या?
त्याच्यापेक्षा फेवरेट काय असेल?
आता आता कुठल्या सांगा?
Big boss.
आता कुठला आहे? Big boss.
हे ती तुझं सांगतोय.
ए, नेक्स्ट. आता वहिनींना एक प्रश्न, दादांना एक प्रश्न, वहिनींना.
आता मी विचारतो, मी विचारतो.
वरती दिसते ते.
मी थांबा जरा, मी विचारतो.
खाली कर, खाली कर जरा.
काय विचारू?
त्यातले सांगा ना, छान आहे ते.
आवडत्या भाज्या कोणत्या?
ऐका.
हे, हे काय?
झाली ना भाजी?
भाजी झाली.
भाजी भाजी मेथीची भाजी भाजी मेथीची.
आणि तिच्या आवडत्या भाज्या नाही सांगितल्या.
कोणा दादांना विचारायचं की वहिनींना विचारायचं? हो, दादांना विचारायचं की वहिनींना?
तिच्या आवड
वहिनीचे सांगितलं नाही. नाही
एकच.
दादांना विचारायचं की वहिनी?
कोणाला पण विचार.
ठीक आहे दादा, तुम्ही इकडे बघायचं आणि सांग बघा, वहिनींच्या हातात एकूण किती बांगड्या आहेत?
आईच्या गावात कठीण प्रश्न. आईला.
एक नंबर.
बघूया किती लक्ष आहे.
कोणत्या आता डाव्या की उजव्या?
दोन्ही हातात मिळून.
दोन्ही मिळून सांग.
दोन्ही मिळून.
अरे सोबत बसला होता.
आज हात पकडले का नाही?
दोन.
एका हातात किती बांगड्या आहेत ते सांगा.
एका हातात एक.
टोटल सांगितलं ना त्यांनी.
एक एक आहे, एक एक आहे.
Yes, right answer.
बरोबर.
टाळ्या.
बघून ठेवतो. पप्पा तुम्ही सांगा. हा बघा विचारतोय. पप्पा सांगतात.
मोजूच नाही शकणार.
माझ्याकडे कुठे तिकडे क्वेश्चन विचारा.
चांगला क्वेश्चन.
मस्त प्रश्न विचार. मीडिया चांगला आहे हा, चांगला प्रश्न विचार.
नाही माहिती.
तो रिंगटोन वाजवतोस तर सांग.
ते सोनालीच्या पोटामध्ये किती अंगठ्या आहेत?
त्या सगळ्या वर्षभर वर्षभर तेवढ्याच असतात.
हे बघ, हे बघ,
वर्षाचे बारा महिने.
कुठल्या पोटामध्ये आहेत?
हे बघ.
हो, बारा वर्ष असतात ते.
एवढंच आहे, एक दोन तीन.
दहा वर्ष झाली तशी आता.
काय तू बाई, तिला विचारून गेला तरी.
कुठल्या पोटामध्ये आहेत?
विचारा त्यांच्या त्यांच्या कानातल्या कोणत्या कलरच्या ते विचारा ना.
हा बघा.
त्यांच्या कानात
मित्रांनो, चॅट जीपीटी ची मदत घेतो. अरे एक तरी प्रश्न काढ.
काढले ना दोन.
मग विचार.
विचारले पण.
अजून नवीन काय तर विचार.
मला घालायची आधी.
सांगितलं तिचा आवडता गेला, आता ती मला सांग.
इकडं. दादांच्या हातात कोणत्या कलरचं वॉच आहे?
ब्राऊन.
माहिती ते एकच आहे त्यांच्या.
आणि त्याच्या घडे किती काटे किती आहेत त्याच्यात?
ए,
काटे किती आहेत?
किती आहेत?
तीन आहे.
आकडे किती आहेत?
आता तुझा बर्थडेचा बर्थडेची तारीख सांगायला
माझ्या तिने.
ते तर
मी सांगू, आठ जून एकोणीसशे एक्क्याण्णव.
तिला सर्वांच्या बर्थडेची
सांग.
तू सांग. दोन प्रश्न आहेत, त्यातला चॉईस करा. चला, हा लेफ्ट पहिला आणि हा हा दुसरा, आता जो आठवला तो.
तो विचारणार आहे.
चला.
हा आता वाला.
पहिला वाला ना?
आता वाला, आता जो आठवला तो जो विचारला ना तुम्हाला गेलेल्या हा, ते चल.
हा, हा, हा.
बाब्या प्रश्न विचारतो, चला विचार ग. हा.
हा विचारेल ना याला.
तुम्ही तुमच्या पहिल्या डेटला वहिनीने काय घातलं होतं आणि दादाने काय घातलं होतं?
मी सांगू, मी सा- पहिला म्हणजे
ते सांगा.
आता मस्त मस्त.
भेटलो तेव्हा ना, पहिला भेटलो, फर्स्ट भेट ना.
वा.
कुठे फिरायला गेला तो फर्स्ट टाइम तेव्हा त्यावेळी.
तुला माहिती आहे?
फर्स्ट भेट आम्ही गेलो होतो अं, म्हातारीच्या बूट मध्ये आणि ग्रीन कलरचा शर्ट घातलेला लाईन वाला.
आणि
जाऊन जाऊन
हा बघ, हा गेला, हा गेला.
थांबा हे थांबा थांबा, ते जरा मेमरी शार्प कर.
मला नाही कधी.
पण सांग.
हा ब्लॅक अँड व्हाईट टॉप घातला होता.
मलाच नाही आठवत आहे.
हा, काही सांगितलं तरी.
मग त्यांनी काही सांगा, यांनी काही सांगितलं.
काही सांगितलं
ग्रीन शर्ट तुम्ही घातलं होतं.
नाही असेल असेल एवढा कॉन्फिडन्सनी बोललं तर.
ते आपलं दादरला स्टेशनच्या बाजूचं हॉटेल आहे ना, तिथे समोर तुम्ही आला होता तेव्हा मी ग्रीन शर्ट.
अजून एक लास्ट वाला कोणता?
झालं झालं फिनिश.
नाही थांब, तू कुठलं विचारलं होतं?
अरे तुला विचारायचं होतं ना.
बोल बोल.
बोल
बोल.
त्याच्यामुळे काय बोलताय ते?
नाही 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 ते कॅमेरा नाही, डार्क येईल, डार्क येईल.
कोण जातोय?
चला प्रश्न.
तर चला मग मित्रांनो, मजा आली थोडेफार प्रश्न विचारून, कमी प्रश्न विचारले आम्ही.
पॅकअप करतो.
हा, आणि हा बघा ते रोल कॅमेरा ऍक्शन वाला असतं ना तसे सिस्टम.
अजून एक विचारा.
आवाज तो हल्ला.
हा भाऊ थोडेफार विसरून गेले.
तो हल्ला.
दादाचा आवडता क्रिकेटर सांगा.
तर चला आय.
क्रिकेटर
त्यांना मॅचच नाही आवडत.
त्याला शेअर मार्केट आवडतं.
ए पॅकअप.
आवडतं.
मॅडम केक आणतायत वरतून, लगेच केक कटिंग करून घेऊया कारण वाजले साडे दहा आणि बाहेर पडतोय पाऊस, त्यामुळे लवकर लवकर कट करूया आणि झोपूया, कारण आज झोप मस्त लागणार आहे, त्यामुळे लवकर लवकर झोपूया आणि मोठी झोप घेऊया.
एकच आणला.
आणि तू किती पंखे लावतो झोपताना?
एकच.
नाही, दोन, तीन, चार.
मी एक लावतो. हा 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 दोन लावतो, हा दोन लावतो. ऐका
आणि वरती एक खिडकी.
दोन काय चार तीन लावतात सांगा ना.
म्हणजे माझ्यासाठी एकट्यासाठी एक असतो, या याच्यासाठी दोन असतो.
आमच्यासाठी तीन असतात. एक आणि वरती आणि कूलर.
हा, मोठी खिडकी. थांबा जरा, आमचा केक बघू द्या. हा कोणी आणला केक? हा कुठून आला केक?
हा मावशी, तेजा भाऊ, अं, ऋषीताई, काका, मंजनेश.
मार्केट.
माचीस आहे? हो, माचीस पण दिले मंजुनेसने.
हा, बघा ना केवढीशी आहे.
माचीस तर खाली ठेवतो.
बघा आतमध्ये काय हा ती.
पेटवायला
आणि आय ग, सगळाच काला आलाय.
मी यांना सांगितलं वेगळा घ्या तिथे.
चांगला आहे ना काला.
भाईने लगेच इथं घेतला.
सुबह सुबह सुबह.
तर चला मग केक कटिंग करून घेऊया.
तरी
यू
वाजव हात.
हो ना, कडक झाला.
Happy anniversary to you दादा वहिनी.
To you.
May God bless you. Happy anniversary to you. Happy anniversary to you.
आता काय चालू आहे काय माहिती.
काय तिकडे झाला
थांबतच नाही.
तर मित्रांनो, आम्हाला लग्नाला भटजीनी का manglashtka बोलून नाही दिला, म्हणून आम्ही इथं मोका साधला, आम्ही एकट्याच आहोत.
एक क्रांतीचं manglashtka.
manglashtka बोला. हा चला आता लग्नात जाऊया.
क्रांती,
हा, चला. क्रांती नवरदेवाची नवरदेवाची आणि नवरीची हे आहे डिमांड आहे ना. हा.
तिच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू तसे लोचनी, भावंडांसी विसरू नको तू मुली, जाशील पतीच्या घरी, रागाने कुणी बोलिता क्वचितही, सोडू नको नम्रता, जा तू मुली दिल्या घरी तू सुखी रहा, कुर्यात सदा शुभमंगल सावधान.
तर चला मग मित्रांनो, केक खायला या. आम्ही देखील खाऊन घेतोय chocolate cake, dark dark cake cake dark cake cake.
मला म्हणजे
Cake नाही रे.
वापस take one dark cake cake, वापस डार्क केक खायला या.
आणि मी उत- काढायला सांगितलं म्हणून तेवढं तरी.
बापरे, ताकद बघा किती लावतायत. एवढा करा.
यांनी फ्रीझरला टाकली.
कोणी?
कोणतो?
कोणतो? हाच तो, हाच तो. आमच्या इथं सगळ्यांचे दात काढलेत आणि तू काय फ्रीजला टाकतोस?
यावेळेस प्रँक गिफ्ट कोणी केलाच नाही वाटतं.
पावसाने भिजवलं, पावसाने प्रँक केलाय आपल्यासोबत.
बर्थडे आहे का? बर्थडे बर्थडेच्या टायमाला.
प्रँक घाबरले?
हा?
ए, काय आहे त्याच्यात?
मामा केक खायचंच नाही, मीच
कुठं फिरवतोस?
पण सांगा मामा केक खायत नाही, मीच खाणार.
ह्या दोघांचं काय
हेच केक खाणार आहेत, म्हणजे दर टायमाला आम्ही केक देतो ते हेच खातात. हे बघा.
मीच खातो. मामाला फक्त सांगतो मामा केक आहे फ्रीजवर ठेवतो मी.
आतमध्ये
मामा खायचं
का पण?
काय धुवायचं?
मामा गोड नाही आवडत.
झाला?
अरे हो, छुपने वाला. आईला माझा एवढा मोठा गिफ्ट.
बॅटरी अठ्ठावीस आहे.
Smart watch.
तर
परफ्यूम.
चला काय ते गिफ्ट आलंय
काय आहे की काय?
वहिनी.
अरे आयफोन.
हो द्या लवकर. नको द्या, तो खोलायचाच तर आहे कवर.
टाका टाका.
बोल काहीतरी.
भारत माता की
जय.
फ्लावर पण ठेव त्याला. त्याला फ्लावर पण चिपकव.
तर मित्रांनो झालं इथे गिफ्ट घेऊन.
मी ओपन करू ना.
आता ओपन होत आहे गिफ्ट. काय माहिती काय वहिनीने दिलंय. काय वहिनी आहे? वहिनी काय आहे हो? ए गेस करा, ए गेस काय?
इयरबड.
Smart watch.
Earbud.
हा माझा खराबच झाला होता, त्यामुळे मला पाहिजे होता. वा वा वा.
खोला आता.
तुझ्या कंपनीचा.
टेस्को.
तुझ्या कंपनीचा आहे.
किती आहे?
याची खोलायची नंतर दाखव.
किती दिलं? एक दोन तीन चार पाच छे. टू लॅक नाईन्टीन थाउजंड.
हॅलो.
खोल ना.
काय?
तर मम्मी पप्पाला
मला देणार की फक्त पप्पालाच देणार?
Thank you.
Mummy पप्पाला मस्त की बनवला बघ काय.
Okay thank you.
चांगला बनवला आहे मला.
ओपन. वा.
तो फाटला की का?
नाही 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 अबे ये ऐसा
मस्त मस्त बनवलं, मस्त बनवलं, मस्त बनवलं.
thank you.
को- कोणी कोणी? ओके, मम्मीने स्वतःचं गिफ्ट स्वतः बनवला.
हे घ्या. हे तुमच्यासाठी आणि हे त्यांच्यासाठी.
मीडिया
ये ये क्या उल्टा दिया इसने?
ये तो उल्टा दिया.
काय झाला?
ये तो उल्टा दिया.
ये उल्टा.
उलटा दिलाय तो तिथं.
ए, काय ग ऐसा?
ये इनके लिए.
ये तो उल्टा दिया.
मी इथं टाकणारच नाही, इथं कट करून टाकणार. चल चल, इथं टाकणारच नाही.
ये तो ऐसा कैसे हो गया?
ये इनके लिए.
चल तुझा कट.
उसको क्या दिया था?
चला मग.
Thank you. चला
चला चला चला चला.
चला चला चला.
का वाजले साडे दहा, जेवून घ्या.
अरे
पप्पा पण आणतात, पप्पांचा नेहमीचा.
वा वा वा.
पप्पानी
तू हे तुला आणि हे तुला काय घ्यायचं तुम्ही घ्या.
हो thank you.
पप्पा कुठे आहेत?
नेहमीप्रमाणे पप्पा.
सालाबाद प्रमाणे आपले कॅश असते.
सालाबादी प्रमाणे.
चला.
चला.
Thank you सगळ्यांना गिफ्ट दिल्याबद्दल. मावशी तुम्ही पण केक पाठवल्याबद्दल thank you.
तेव्हा तेव्हा दुसऱ्या दिवशी संडे होता.
काय पण बडबड आहे तिची.
सुट्टी होती ना, नेक्स्ट डे सुट्टी होती, त्यामुळे आपण केलं.
आज प्लॅन होता आपला दादा दरबार मध्ये जायचा, कारण एक किलोच्या कमी.
तर आमचं वाढपी वाढतंय चिकन. आम्हाला चिकनचे पीस नको.
हा कमी केला आणि मग हा
व्हेज पाहिजे का?
अं, थोडं आता याचा टेस्ट करतो, नंतर मग चिकन व्हेज खाईन. मी चिकन नाही खात मित्रांनो. हा बघा कसा बघ.
चिकन नाही खात, चायनीज मधला खातोस?
चायनीज मधला खातो, बिर्याणी मधला नाही खात, कारण तो बारीक, त्याचे बारीक पीस असतात म्हणून मी खात नाही. तर हा बघा, हा वाटप करतोय.
आई
काका पतले इकडं असे, तिकडं असे, असे सर्वजण बसलेत.
का शुक्रवार तर
आज शुक- बुधवार आहे.
हो, आज बुधवार आहे. बुधवार आहे.
चला.
आज तर सर्वजण पालखी करतात. हे मिक्स केला.
चला.
शिगवा.
चला खाऊन घेऊया. तिकडे व्हेजवाले आहेत, बाकी हे सगळं चिकन आहे आणि गरमा गरम आहे, गरम आहे.
हा, हम्म. बाजला.
कोण बोलत होता थंड झाला असेल, थंड आला असेल, गरम आहे. क्रांतीच बोलत होती. तर चला मग मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच थांबवतो. कशी वाटली व्हिडिओ? मला माहिती आहे छोटीशीच झाले, कारण जास्त काही सेलिब्रेशन झालं नाही, कारण मी चाललो लेट, कारण साडेनऊ वाजता आलो, भिजलेलो ऑलरेडी. तर फ्रेश वगैरे झालो, दहा वाजले त्याच्यातच. मग त्याच्यानंतर सेलिब्रेशन चालू झालं, तर केक वगैरे कटिंग झालं, थोडे प्रश्न मंजुषा खेळून झाली, मग नंतर जेवण वगैरे झालं.
manglashtka झाली.
आणि क्रांतीची manglashtka कशी वाटली तेही देखील कमेंट सांग करून सांगा. कोणाला भटजी पाहिजे असेल तर सांगा. <laughs> चिडतंय. तर चला मग ही व्हिडिओ इथंच थांबवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू.
टाटा, बाय बाय. आंब्याचा बाटा उद्या सकाळी भेटा.